नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो टू स्टेप व्हेरिफिकेशन कंप्लीट करणे गरजेचे आहे. त्याबद्दल आपण कालच एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बरीचशी माहिती दिली होती. आणि मित्रांनो टू स्टेप व्हेरिफिकेशन कंप्लीट करणे गरजेचंच आहे. जर तुम्हाला तुमच्या पाय वॉलेटला टू स्टेप व्हेरिफिकेशनचं नोटिफिकेशन दिसेल की तुम्हाला टू स्टेप व्हेरिफिकेशन करा, लवकरच हे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या पाय वॉलेटवरती दिसेल. पण मित्रांनो हे नोटिफिकेशन तुम्हाला येण्या अगोदर काही अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला अगोदर लक्षात घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही या गोष्टी लक्षात घेतल्या नाहीत आणि तुम्हाला तुमच्या पाय वॉलेटवरती टू स्टेप व्हेरिफिकेशन कंप्लीट करण्याचा नोटिफिकेशन आले आणि तुम्ही जर नोटिफिकेशन वरती क्लिक करून नोटिफिकेशन ईमेल ID verify करायला जाताल तर मित्रांनो तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला टू स्टेप व्हेरिफिकेशन करण्यासाठी कधीही प्रॉब्लेम येणार नाही. आता काय अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. कारण मित्रांनो आपण या Marathi चॅनलच्या माध्यमातून पाय नेटवर्क कॉईनची माहिती देत असतो, क्रिप्टो मार्केटची माहिती देत असतो आणि नवीन कोणते मार्केटमध्ये मायनिंगचे प्रोजेक्ट येणार आहेत त्याबद्दलसुद्धा माहिती या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. मित्रांनो जर तुम्ही एक मराठी युजर असाल तर आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो तुमच्या पाय वॉलेटला नोटिफिकेशन लवकरच दिसेल तुम्हाला टू स्टेप व्हेरिफिकेशन करण्याचं. पण आपल्याला तयारी कोणती करायची आहे, तुमचा सुरुवातीला तुमचा मेल ID तुमच्या पाय त्या प्रोफाईलमध्ये व्हेरीफाय आहे का हे तुम्हाला बघणं गरजेचं आहे. आता मित्रांनो तुमच्यासमोर माझं एक पायचं ॲप दिसत असेल, त्यावरती तुम्हाला वरती तीन लाईन दिसत असतील, त्यावरती तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खालती एक ऑप्शन दिसत असेल प्रोफाईलचा, त्या टॅबवरती तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खालती एक ऑप्शन दिसेल ईमेल ॲड्रेसचा. फेसबुक व्हेरिफिकेशनच्या खालती तुम्हाला ईमेल ॲड्रेसचा एक ऑप्शन दिसत असेल. माझा ईमेल ID मी व्हेरीफाय केलेला आहे आणि त्यामुळे टिक मार्क जे हिरव्या कलरमध्ये टिक मार्क दिसत आहे, मी मेल ID verify केलेला आहे माझ्या पाय अकाउंटचा. आता तुम्ही जर नसेल केला मेल ID verify तर तुम्हाला इथे व्हेरीफायचा एक ऑप्शन दिसेल, त्या टॅबवरती तुम्ही क्लिक करून तुमचा जो चालूचा आत्ता मेल ID आहे, ॲक्टिव्ह मेल ID आहे, तो मेल ID तिथे टाका. टाकल्यानंतर कन्फर्मवरती क्लिक करा. तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी तुमच्या मेल IDवरती लिंक येईल, त्या लिंकवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचा मेल ID verify होईल. आणि जर मित्रांनो तुम्ही जर मेल ID verify केलेला असेल तरीसुद्धा तुम्ही काळजी घ्यायची आहे. काय मित्रांनो, आता मित्रांनो मी व्हेरिफिकेशन कंप्लीट केलेलं आहे, त्यामुळे माझ्या इंटरफेसवरती ईमेल ॲड्रेसच्या पुढे अपडेट दाखवत आहे, त्या अपडेटच्या ऑप्शनवरती क्लिक करून बघा, तुमचा मेल ID जो तुम्ही दिलेला आहे, व्हेरीफाय अगोदर केलेला आहे, व्हेरीफाय बऱ्याच वर्षा अगोदर तुम्ही केलेला आहे, तो मेल ID सध्या तुमच्या मोबाईलमध्ये ॲक्टिव्ह आहे का? बरेच लोकांचं असं झालं असेल मित्रांनो, मेल ID त्यावेळेस त्यांना कन्फर्म केलेला असेल, त्यांचा मोबाईल हरवला असेल किंवा त्यांचा तो मेल ID पहिला डिलीट झाला असेल, त्यांना पुन्हा तो मेल ID recover केलेला नसेल, असे सुद्धा प्रॉब्लेम झालेले असतील मित्रांनो. त्या अपडेटच्या ऑप्शनवरती क्लिक करून बघा, तो मेल IDचा तिथे अपडेटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो मेल ID तुम्ही अगोदर जो व्हेरीफाय केलेला आहे तिथं मेल ID दिसेल, तो मेल ID बघा तुमच्या मेलमध्ये ॲक्टिव्ह आहे का. ॲक्टिव्ह असेल तर काही करण्याचा प्रॉब्लेम नाही. जर तो मेल ID active नसेल तर पुन्हा तुम्ही नवीन मेल ID सुद्धा टाकून तो सुद्धा व्हेरीफाय करू शकता. ह्या गोष्टींची तयारी सुरुवातीला ठेवा. आणि नंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्या पाय वॉलेटवरती एक नोटिफिकेशन दिसेल टू स्टेप व्हेरिफिकेशन करण्याचं. दिसल्यानंतर तुम्ही कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मेल IDवरती एक कन्फर्मेशन लिंक येईल, ते लिंक क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचं पाय वॉलेटला टू स्टेप व्हेरिफिकेशन कंप्लीट होईल मित्रांनो. समजलं का मित्रांनो? आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे पाय होल्डरसाठी. व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.